आरोग्य शिबिराच्या ठिकाणी अतिदक्षता विभाग व पन्नास बेडचे रुग्णालय आषाढीसाठी पंढरपुरात चार ठिकाणी महारोग्य शिबिर पंधरा लाख भाविकांच्या आरोग्य तपासणीचे आरोग्य विभागाने ठेवले उद्दिष्ट यंदाच्या आषाढी वारीत पंढरपुरात चार ठिकाणी महारोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहेत शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीने आणि भैरवनाथ शुगर यांच्या सहकार्याने हे शिबिर आयोजित केले आहे यासाठी भव्य दिव्य मंडप उभा करण्यात आले आहेत आरोग्य शिबिरातच अतिदक्षता विभागासह बेडचे स्वतंत्र तंबू रुग्णालय तंबू रुग्णालय उभे केले जात आहेत गतवर्षी आरोग्य शिबिरात बारा लाख भाविकांची तपासणी झाली होती यंदा वारीला गर्दी होण्याची शक्यता लक्षात घेता पंधरा लाख भाविकांच्या आरोग्य तपासणीचे उद्दिष्ट आरोग्य विभागाने ठेवले आहे पंढरपूरामध्ये येणाऱ्या वायू भक्तांच्यासाठी यावर्षी चार ठिकाणी महारोग्य शिबिर आहेत एक वाखरी पासष्टेकर तीन रस्ता आणि गोपाळपूर या ठिकाणी यावर्षी वाढणारी भक्तांची संख्या आणि पाऊस पडल्यामुळं शेतकऱ्यांच्यामध्ये वारकऱ्यांच्यामध्ये समाधान आहे त्यामुळं गर्दी वारीला प्रचंड प्रमाणात होणार आहे आणि पावसाचा सीझन आहे आणि यावर्षी पाऊस चांगल्या पद्धतीने पडतो आहे हे लक्षात घेता चारही ठिकाणी आम्ही चांगल्या पद्धतीची व्यवस्था आरोग्य शिबिराची केलेली आहे आणि या आरोग्य शिबिरामध्ये आलेल्या सर्व पांडुरंगाच्या भक्तांना भावी भक्तांना वारकऱ्यांना चांगल्या पद्धतीची सेवा आरोग्य विभाग आणि शुगर शुगरतर्फे देण्याचा आम्ही काटो आटोकाट प्रयत्न करत आहोत काय काय सुविधा आलेल्या वारकऱ्यांच्यासाठी जे प्राथमिक उपचार असतील फ्लू सारखा असेल ताप असेल खोकला असेल सर्दी असेल डिसेंट्री असेल त्याचबरोबर अंगदुखी पायदुखी याच्याबरोबर आणखीन त्यांना जे काही विकार असतील त्याच्यावरतीचं पूर्ण औषधोपचार हा महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागातर्फे केला जाईल आणि त्याच्यासाठीची बाकीची जी सुविधा आहे ती भैरवंदा शुगरच्या तर्फे आम्ही करतो गेल्या वर्षी साधारणपणे अकरा लाख चौसष्ट हजार लोकांची भक्तांची आपण तपासणी केली त्यांना मोफत औषधोपचार आणि चष्मे वगैरे सगळे दिलेले होते यावर्षी तोच आकडा त्याच्यापेक्षा जास्त पद्धतीनं आम्ही कसा होईल आणि ते रेकॉर्ड आम्ही गेल्या वर्षीचा आम्हीच मोडू अशा पद्धतीचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न राहील त्याचबरोबर आरोग्य विभाग आणि भैरवना शुगर या दोन्हीच्या कंबाईन संमतीनं आणि सहकार्यानं यावर्षी निश्चितपणे तो आकडा पार करू अशी आम्हाला खात्री आहे आता शेतीला द्यायचा असेल वेग त्राणा समृद्धी ट्रॅक्टर इथून सोनालिका ट्रॅक्टर वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल सोनालिका टायगर पंचावन्न चे बुकिंग सुरू आजच बुकिंग करा सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर ट्रॅक्टर खरेदी वर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स मंगळवेढा सांगोला आणि मोहोळ हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे कॉलेज रोड पंढरपूर